जिल्हा अंतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस. जिल्हा अंतर्गत बदलीबाबत आजची तारीख बघा चोवीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. म्हणजे आपण संवर्ग दोन जे एकोणीस जुलै, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, बावीस जुलैपर्यंत जे चार दिवस दिलेले होते संवर्ग दोन साठी शाळा पसंती क्रमांक भरण्यासाठी, त्या ठिकाणी ही मुदत संपलेली आहे. आणि तेवीस चोवीस हे दोन दिवस, तेवीस जुलै ते चोवीस जुलै या कालावधीत संवर्ग दोनच्या बदल्या करण्यासाठी, म्हणजे तेवीस आणि चोवीस जुलै हे दोन दिवस संवर्ग दोन ला ज्या शाळा संवर्ग दोनच्या शिक्षकांना शाळा मिळालेल्या असतील त्यांची यादी प्रसिद्ध करणे सीओ लॉगिनला व पसंती क्रमानुसार गावे निश्चित करण्यासाठी बदली पोर्टल रन आहे. म्हणजे बघा, सध्या ते आपण ऑनलाईन जरी चेक केलं असता, ऑनलाईन पोर्टलवर गेले असता तर त्या ठिकाणी पोर्टल ओपन होत नाही. पोर्टल ओपन होत नाही म्हणजे पोर्टल बंद नाही, तो रनिंग प्रोसेस मध्ये बदली प्रक्रिया त्या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर काल संवर्ग दोनच्या बदल्याची प्रोसेस पूर्ण होऊन आज त्यांची यादी व रिक्त पदांचा रिक्त पदांचा अहवाल संवर्ग तीन साठी प्रसिद्ध होईल. बघा, आज कोणत्याही परिस्थिती कोणत्याही परिस्थितीत सीओ लॉगिनला ज्या संवर्ग दोनच्या शिक्षकांना शाळा मिळालेली असेल त्यांची यादी आणि परत एकदा रिक्त पदांची यादी अपडेट होईल. संवर्ग तीन साठी त्या ठिकाणी ते रिक्त पदांचा रिक्त पदांची यादी अपडेट होईल. संवर्ग तीन साठी रिक्त पदांची यादी घोषित होईल आजच. लगेच संवर्ग तीन साठी पसंतीक्रम भरण्यासाठी संधी मिळेल. म्हणजेच त्यांचा कालावधी असेल बघा पंचवीस जुलै ते अठ्ठावीस जुलै असण्याची शक्यता आहेच. म्हणजे बघा, उद्यापासून वार शुक्रवार पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस हे चार दिवस संवर्ग तीन साठी संवर्ग तीन साठी शाळा पसंती क्रमांक भरण्यासाठी पोर्टल ओपन होणार आहे. म्हणजेच हे जे अगोदर बघा संवर्ग एक साठी सात दिवस दिले होते, चार दिवस शाळा पसंती क्रमांक भरण्यासाठी आणि तीन दिवस त्या ठिकाणी रनिंग प्रोसेस मध्ये होते. हे सर्व सात नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या जो बदलीचा वेळापत्रक आलेला आहे त्यानुसार ते होत आहेत. जरी पोर्टलवर या ठिकाणी दुसरं दोन संवर्ग दोनचा एवढे रनिंग प्रोसेस त्या ठिकाणी दाखवलं नाही तरी हे सर्व ही जी सर्व बदली प्रोसेस सात नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार ज्या तारीख आपल्याला दिलेल्या आहेत त्या तारखेनुसार होत आहेत. म्हणजेच आता याच्यानंतर संवर्ग दोन, संवर्ग तीन, संवर्ग चार यांच्यासाठी सहा सात दिवसाचा कालावधी असणार आहे. चार दिवस शाळा पसंती क्रमांक करण्यासाठी आणि दोन दिवस रनिंग प्रोसेस मध्ये असणार आहेत. म्हणजेच कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्यापासून म्हणजे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस हे चार दिवस संवर्ग तीन साठी शाळा पसंती क्रमांक भरण्यासाठी पोर्टल त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.